गजरा म्हणजे फुलांच्या छोट्या माळेसारखे केसात माळायचा आभूषणाचा प्रकार असतो. दक्षिण आशिया व आग्नेय आशियात हे केशाभूषण सहसा स्त्रियांमध्ये प्रचलित असलेल्या वेणी, अंबाडा इत्यादी केशरचनांमध्ये गुंफले जाते. गजरा बहुतेक करून मोगरा या फुलाचा असतो, तसेच यामध्ये अबोली या फुलांचा वापर करतात. गजरा ही फुलांची एक माळ आहे जी दक्षिण आशियातील महिला सणाच्या प्रसंगी, विवाह सोहळ्यांमध्ये किंवा दररोज पारंपरिक वेशभूषा म्हणून घालतात. ते सहसा गुलाब, मोगरा, चमेली, अबोली इत्यादी वेगवेगळी फुले वापरून बनवली जातात. हे केसांच्या जुड्यावर किंवा वेणीला गुंफून परिधान केले जाऊ शकतात. दक्षिण आशियातील महिला सहसा गजरा हा पारंपरिक पोशाखाबरोबर घालतात. दक्षिण आशियातील स्त्रिया प्रामुख्याने सणाच्या प्रसंगी आणि लग्नाच्या वेळी मनगटात सुद्धा गजरा घालतात. परंतु गजरा हा अलंकार पूर्णपणे केश रचना सजवण्यासाठी वापरला जातो. शेजारी देश पाकिस्तानात बंगाली पद्धतीचा गजरा बनवला जातो. दक्षिण भारतातील राज्यात प्रत्येक स्त्रियांच्या केसात गजरे माळलेले हमखास दिसतात. गजरा माळण्याची परंपरा काही नवीन नाही. छानपैकी बांधलेले केस आणि त्यावर माळलेला गजरा एखाद्या स्त्रीच्या सौंदर्यात इतकी भर टाकतो की विचारून सोय नाही. एखादी हेअरस्टाईल अधिक देखणी करण्यासाठी, कोणावर तरी प्रेम व्यक्त करण्यासाठी म्हणून हा गजरा माळला जातो. गजरा महिलांच्या सौंदर्यातच भर घालत नाही, या व्यतिरिक्तही अशी काही कारणं आहेत ज्यामुळे केसात गजरा माळणं फायद्याचं असतं, जे आरोग्यवर्धक आहे. मोगरा, चमेली, जाईजुई, अबोली अशा फुलांचा गजरा सहसा केसात माळला जातो. अशा प्रकारचा गजरा अगदी सहजपणे इतरांचं लक्ष वेधतो. हे एखादं आभूषण आहे असं म्हणायला हरकत नाही. जाईच्या फुलांच्या गजऱ्याचं फार महत्त्व आहे. याचा सुवास मनातील भीती दूर करतो, मन शांती करतो. काही महिला अशाही आहेत ज्यांना अति तणावामुळे झोप येत नाही. अशा वेळी गजरा फार फायद्याचा ठरतो. शरीर आणि मनाचं संतुलन राखण्यासाठी गजऱ्याचा वापर होतो. असं म्हटलं जातं की केसांच्या माध्यमातून डोक्यावरील त्वचेतील उष्णता गजरा शोषून घेतो. फार आधीच्या काळापासून महिला याच कारणामुळे गजरा माळत आल्या आहेत. असं म्हटलं जातं की कमी निद्रा आणि तणाव सौंदर्याचे शत्रू आहेत. यामुळे तुम्हाला फार कमी वयातच म्हातारपण येऊ लागतं. शिवाय केस गळती, अवेळी केस पांढरे होणे अशा समस्याही उद्भवतात. यावर गजरा चांगली मदत करू शकतो. अनेक महिला गजरा माळण्याऐवजी जाईजुईंच्या फुलांचा हेअर पॅक किंवा तेल बनवून ते केसावर लावतात. केसातील दुर्गंधी कमी करण्यासाठी हा एक उत्तम पर्याय ठरू शकतो. नितीन दुर्बुडे, विदर्भ न्यूज, पथरोड.